नमस्कार, मी संदीप सोनार, प्रमाणित लेखापरीक्षक, सहकारी संस्था. मी मागील 30 वर्षापासून सहकार क्षेत्रामध्ये लेखापरीक्षकाचे काम करत आहे आणि या अनुभवाला शेअर करण्यासाठी मी संवादातून सहकार या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचणार आहे. सर्वप्रथम सहकार कसा आणि सहकाराची परिभाषा काय? सहकार हा मुळातच समाजातील दुर्बल घटकातील लोकांना संघटित करून त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी तयार केला गेलेला होता आणि याच सहकाराने आज आपल्याला नावलौकिकता दिलेली आहे. अशा या सहकाराचा जन्म साधारणतः 1824 साली इंग्लंडमध्ये रॉबर्ट ओवेन या व्यक्तीच्या माध्यमातून झाला होता. रॉबर्ट ओवेन यांनी सर्वप्रथम सहकार इंग्लंडमध्ये सुरू करून सहकार चळवळीला मोठा हात दिला होता. आता हा सहकार इंग्रजांकडूनच आपल्याकडे आला. भारतात सहकाराचं पहिलं पाऊल हे 1904 साली सहकार रुजवला गेला. हा सहकार रुजवण्यासाठी त्या काळी धनंजयराव गाडगीळ, त्यानंतर विठ्ठलराव विखे पाटील, रत्नाप्पा कुंभार यांचा मोलाचा वाटा आहे. सहकाराला फुलवण्यासाठी या लोकांनी जी मेहनत घेतली त्यामुळेच आज आपला भारत देश, खास करून महाराष्ट्र, हा त्याच्यामुळेच खूप सधन आहे. तरी या सहकारातील विविध माध्यमांचा आपण या संवादातून सहकार यातून आढावा घेणार आहोत. मी लेखापरीक्षणातून जे जे शिकलो ते ते तुमच्यापर्यंत मी मांडणार आहे. हे मांडताना मला आलेले अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे आणि जे ज्या गोष्टी तुमच्याकडनं चुकत असतील किंवा काही अज्ञानाने राहून जात असतील त्याचे दुष्परिणाम, परिणाम आपल्याला शोधायचे आणि ते मी तुम्हाला त्यात यामार्फत सांगणार आहे. तरी सहकार समजून घ्यायचा असेल आपण जरूर संवादातून सहकार या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.